नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी ही नंदिनीला विचारते, आजकालची मुले ही काही स्पष्टपणे बोलत नाही. आता युगचंच बघ ना, युग मला काही स्पष्टपणे सांगतच नाही. आता काव्या तर तुझी सख्खी बहीण आहे, ती तुझ्याशी स्पष्टपणे बोलते का? म्हणजे तिचे मित्रमैत्रिणी वगैरे कोण आहे तुला माहिती आहे का? तेव्हा नंदिनी देखील आश्चर्यचकित होऊन मानिनीकडे पाहत बोलते, हो तशी ती माझ्याशी स्पष्टपणेच बोलते. तिचे मित्रमैत्रिणी म्हटलं तर एक अनिशा आहे आणि दुसरी जीविका. तेव्हा मानिनीला संशय येतो आणि ती विचारते, जीविका मी तर हे नाव पहिल्यांदाच ऐकलं आहे. तर इकडे आपण पाहतो क्लासमध्ये आग लागलेली असते आणि काव्या ही पार्थनं दिलेलं घड्याळ वाचवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अमिषा तिला विचारते, अगं हे काय काव्या, इथे जीव वाचवायचा पडला आहे आणि तुला घड्याळ का वाचवायला पडलं आहे? तेव्हा काव्या ही तिला उत्तर देते, मला हे घड्याळ पार्थने गिफ्ट दिलेलं आहे, काहीही झालं तरी मी या घड्याळाला काही होऊ देणार नाही. तर आपण इकडे पाहतो पार्थ हा काव्यासाठी एवढा वेडा होऊ नकोस. आणि त्याच वेळेस पार्थ हा समोरून मानिनीला उत्तर देतो, आई काव्या ही एकदम सरळ आणि सरळ स्पष्ट होते, म्हणूनच मला त्या आवडतात. तेव्हा मानिनी ही त्याला उत्तर देते, पार्थ तुला जसे वाटते तसे नाही, काव्या जेवढी साधी भोळी दिसते तेवढी नाही. आणि तेव्हा नंदिनी देखील विचारते, काकू तुम्ही असे का बोलत आहात? आणि त्याच वेळेस मानिनी बोलते, कारण की काव्याचे अफेअर आहे असे सांगणार. त्याच वेळेस पार्थच्या फो जवळचा फोन वाजतो आणि पार्थ फोन रिसीव्ह करतो तेव्हा त्याला अमिषाचा फोन आलेला असतो आणि ती अमिषाही त्याला काव्याचा जीव धोक्यामध्ये आहे असे सांगत असते. आता पार्थ अतिशय घाबरलेला असतो. तर पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ कशा प्रकारे काव्याला वाचवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.